मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा माझा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा ओके अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा ओके अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा अशी माझी विनंती आहे. मित्रांनो, आज आपण खूप चांगल्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. आपण अशा पाच कंपन्या पाहणार आहोत की ज्या आपल्यासाठी खूप फायदेशीर असतील. अशा पाच कंपन्यांचा अभ्यास आपण या आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो करणार आहोत. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, अशा नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट marathi आणि आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती मी ravindra bharti सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ शेअर मार्केटचं मोफत प्रशिक्षण घेत असतो. आणि हे सोमवार ते गुरुवार आठ ते साडेआठ दररोज नवीन विषय असतात. तुम्ही लाईव्ह मध्ये प्रश्न उत्तर विचारू शकता आणि मित्रांनो तुम्हाला ह्या आठ ते साडेआठच्या लेक्चरला सोबत वही आणि पेन घेऊन बसायचं आहे. हे फ्री ट्रेनिंग मित्रांनो तुम्ही स्वतः अटेंड करा आणि आपल्या गावातल्या कंपनीच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पण शेअर करत चला. आपल्या जवळच्या नातेवाईकांना, घरच्या फॅमिली मेंबरला सुद्धा आपले हे सोमवार ते गुरुवारचं रात्री आठ ते साडेआठचं ट्रेनिंग मित्रांनो अटेंड करायला सांगा. आणि त्यासाठी लगेच नवीन लोकांनी ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी लगेच व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब बटन वरती क्लिक करा आणि बेल आयकॉन हिट करा, त्याला ऑल नोटिफिकेशन करा. म्हणजे ज्यावेळेस मी दररोज सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ लाईव्ह येईल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन अगोदर तुम्हाला येईल आणि तुम्हाला लाईव्ह मध्ये मित्रांनो शिकता येईल. चला, आणि आणखी एक विनंती आहे मला की तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला हा समोर व्हिडिओ पाहत आहात, एकदा तुम्ही तुमचा जिल्हा चॅट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येतं की आपल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये कार्यरत आहेत. एक अभ्यास आपला मार्केटचा मित्रांनो होऊन जातो. तर प्रत्येकाने एकदा आपला जिल्हा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचा आहे. मित्रांनो, मेन टॉपिकला सुरुवात करण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपण ज्या काही कंपन्यांचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत त्याबद्दल मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ते केवळ एक एज्युकेशन आणि केस स्टडी पर्पजसाठी आहे. तुम्हाला ज्यावेळेस ऍक्च्युअल हे करायचंय, मार्केटमध्ये काम करायचंय, त्यावेळेस तुमच्या इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरचा सल्ला घ्या. यामध्ये कुठल्याही प्रकारचं बाय किंवा सेल असं रिकमेंडेशन नाहीये. आपल्या रिस्क ॲपेटाईट प्रमाणे मित्रांनो मार्केटमध्ये काम करा आणि स्टॉप लॉस लावून मार्केटमध्ये ट्रेडिंग करत चला. तर मित्रांनो सगळ्यात महत्वाचं आपल्याला ह्या ज्या पाच कंपन्या आहेत ह्या खूप युनिक आणि अभ्यास करून काढलेल्या कंपन्या आहेत. ह्या तुम्ही कंपन्या पोझिशनल साठी, लॉंग टर्मसाठी ह्या कंपन्यांचा आपण अभ्यास करू शकतो, विचार करू शकतो. अशा ह्या कंपन्या मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. लक्षामध्ये. आणि खूप इम्पॉर्टंट स्टडी आहे, त्यासाठी सगळ्यांकडे वही आणि पेन असणं गरजेचं आहे. व्यवस्थित लिहून घ्या सगळ्या गोष्टी, आपल्याला प्रॉपर लिहून घेऊन ह्या गोष्टींचा आपल्याला ह्या पाच कंपन्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. लक्षामध्ये. तर सगळ्यात पहिली कंपनी मित्रांनो टाटा एलेक्सी लिमिटेड. टाटा एलेक्सी लिमिटेड या कंपनीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. Tata E L X S I Elxsi limited. आता टाटा एलेक्सी लिमिटेड मित्रांनो ही लार्ज कॅप कंपनी आहे. सगळ्यात महत्वाचं टाटा ग्रुपची कंपनी आहे.
तर आणि ही कंपनी काय करते तर मोठमोठ्या जगातल्या कंपन्यांना ही कंपनी काय करते, ही डिझाईन्स आणि टेक्नॉलॉजी सर्व्हिस प्रोव्हाइड करते, म्हणजे सॉफ्टवेअर प्रोव्हाइड करते, वेगवेगळे बिझनेसचे डिझाईन्स, वेगवेगळे प्रोजेक्ट्स ही कंपनी स्टार्ट करते. ऑटोमोटिव्ह, मीडिया आणि कम्युनिकेशन, हेल्थ केअर अशा वेगवेगळ्या सेक्टरला मित्रांनो ही कंपनी काय करते, टेक्नॉलॉजी सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम करते. आता सगळ्यात महत्वाचं ही काय करते कंपनी म्हणजे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये आहे, रिसर्च करते, स्ट्रॅटर्जी बिल्ड करून देते वेगवेगळ्या कंपन्यांना. तर सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये काम करते. प्रोडक्टचं एखादा प्रोजेक्ट आहे त्याचं व्हॅलिडेशन बरोबर आहे का, प्रोजेक्ट हा व्यवस्थित चालणार आहे का, त्याचं डिप्लॉयमेंट म्हणजे ऍक्च्युअल त्याचं इन्स्टॉलेशन करून देते आणि नेटवर्क डिझाईन स्टुडिओमध्ये सपोर्ट करते. ग्लोबल डेव्हलपमेंट सेंटर्स आहेत आणि ह्याचे पूर्ण जगभरामध्ये टाटा एलेक्सीचे ऑफिस आहेत मित्रांनो. म्हणजे काय करते ही कंपनी नवीन प्रोजेक्ट सेटअप करायला, टेक्नॉलॉजी पुरवायला आणि सॉफ्टवेअर पुरवायला ही कंपनी टाटा एलेक्सी लिमिटेड. म्हणजे प्रोडक्ट लाईन खूप चांगली आहे कंपनीची, स्ट्रॉंग आहे आणि कॉम्पिटिशन खूप कमी आहे टाटा एलेक्सीला मार्केटमध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो ही खूप ग्रेट कंपनी माझ्या मते आहे. कर्जमुक्त कंपनी आहे. सगळ्यात महत्वाचं return on capital employed ratio चाळीस टक्क्याचा आरओसी, तर तेही सगळ्यात महत्वाची आणि एक स्ट्रॉंग बाजू या कंपनीची म्हणावं लागेल. आणि आणखीन महत्वाची गोष्ट म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी रेशो सुद्धा तीस टक्क्याचा आहे. कर्जमुक्त कंपनी आहे पूर्णपणे. प्रमोटरचं होल्डिंग चांगलं आहे मित्रांनो. ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन पंचवीस टक्क्याचं आहे. नेट प्रॉफिट मार्जिन सुद्धा वीस टक्के आहे. म्हणजे हे सुद्धा एक खूप मोठी गोष्ट मित्रांनो ह्या कंपनीमध्ये आहे. आणि आता कंपनीचा छत्तीसशे एकसष्ट रुपये कंपनीची प्राइस चाललेली आहे. लार्ज कॅप कंपनी आहे मित्रांनो. ज्या कंपन्यांचे शेअर्स महाग असतात कम्पॅरेटिव्हली त्या कंपन्या खूप क्वालिटी असतात. आपल्याला छत्तीसशे रुपयाला दहा रुपये मिळाले, शंभर रुपये मिळाले काय छत्तीसशे रुपये मागं, किंवा तीनशे साठ रुपये मागं दहा रुपये मिळाले काय, तिथंच आहे पर्सेंटेज मध्ये. रेट वरती कधीही जायचं नाही मित्रांनो कंपन्याच्या. आपल्याला रिटर्न्स कशामध्ये मिळणार आहेत तर टक्केवारीमध्ये. आपल्याला पर्सेंटेज काय आलं पाहिजे, आपल्याला कंपन्यांचं मार्केट कॅपिटल काय आलं पाहिजे. मी नेहमी सांगतो कंपन्यांचे रेट पाहून कंपन्या बाय नाही करायच्या, तर कंपन्यांचं मार्केट कॅपिटल पाहून मित्रांनो आपल्याला कंपनी काय करायची आहे, बाय करायची आहे. लक्षामध्ये. आणि ही कंपनी डिव्हिडंड पे आउट सुद्धा खूप चांगलं देते टाटा एलेक्सी. तर हे सगळ्यात महत्वाचं हे आहे टाटा एलेक्सीचं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कंपनीचा प्रेझेन्स वर्ल्ड वाईड आहे. युरोपमध्ये कंपनीचा मेजर पार्ट आहे. युरोपमध्ये छत्तीस टक्क्यांचा जवळपास रेव्हेन्यू येतो, अमेरिकामधून छत्तीस टक्के रेव्हेन्यू येतो, इंडियामध्ये तेरा टक्के रेव्हेन्यू येतो आणि बाकीच्या वर्ल्डमधून टोटल चौदा टक्के. म्हणजे कंपनीचा बिझनेस इंडियामध्ये कमी आहे पण फॉरेन कंट्रीजमध्ये कंपनीला डॉलर्समध्ये पेमेंट येतं. त्याच्यामुळे ती एक मोठी बाब आहे. टाटा एलेक्सीची प्रॉफिटेबिलिटी मित्रांनो कंटिन्युअसली ग्रो करणारी कंपनी आहे आणि वर्ल्ड वाईड प्रेझेन्स असल्यामुळे खूप स्ट्रॉंग डायव्हर्सिफिकेशन प्रोडक्टमध्ये आहे. त्याच्यामुळे टाटा एलेक्सी हा आपल्या पोर्टफोलिओमध्ये मित्रांनो असायला हरकत नाहीये. असा हा स्टॉक आपण पहिली कंपनी या ठिकाणी स्टडी केली. लिहून घेतलं टाटा एलेक्सीचे डिटेल्स, तर एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे आपण दुसऱ्या कंपनीकडे जाऊयात. प्रत्येकाची मला एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे, म्हणजे आपण दुसऱ्या कंपनीकडे या ठिकाणी वळूयात. मित्रांनो आपल्याला दुसरी कंपनी या ठिकाणी स्टडी करायची आहे, ती म्हणजे Grindwell Norton limited. Green ग्रिंडवेल नॉर्टन लिमिटेड. लक्षामध्ये G R I N D W E double L Grindwell Norton N O R T O N Norton Limited. लिहून घ्या स्पेलिंग व्यवस्थित. ग्रिंडवेल नॉर्टन लिमिटेड ही दुसरी कंपनी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी स्टडी करायची आहे. मिड कॅप कंपनी आहे Grindwell Norton Limited, G R I N D W E double L N O R T O N Grindwell Norton Limited. लिहिलं व्यवस्थित स्पेलिंग, एकदा ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा स्पेलिंग लिहून झाला असेल तर. आणि मित्रांनो कंपनी मिड कॅप आहे, बारा हजार करोडचं कंपनीचं मार्केट कॅपिटल आहे. कंपनीची आताची करंट प्राइस अकराशे पंचावन्न रुपये शेअरची प्राइस आहे. Again return on capital employed ratio पंचवीस टक्के, which is very good. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी तोही एकोणीस टक्क्याचा आहे, तोही खूप बेस्ट आहे. कर्जमुक्त आहे, हंड्रेड पर्सेंट कर्जमुक्त कंपनी, शून्य कर्ज कंपनीवरती. प्रमोटरचं होल्डिंग ही जवळपास साठ टक्क्यांच्या आसपास आहे, तीही कंपनीसाठी खूप बेस्ट बाब. आणि मित्रांनो नेट प्रॉफिट मार्जिन पंधरा टक्के, तेही सगळ्यात बेस्ट. लक्षामध्ये दहा टक्क्यांच्या वर जर प्रॉफिट मार्जिन असेल तर ते बेस्ट प्रॉफिट मार्जिन मित्रांनो इंडस्ट्रीमध्ये मानलं जातं, बरोबर का नाही? तर ती एक सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो आपल्याला आहे ग्रिंडवेल नॉर्टन मध्ये. आता ग्रिंडवेल नॉर्टन ही कंपनी काय करते मित्रांनो, तर ही कंपनी काय करते, ॲब्रेझिव्ह आणि रिफॅक्टरी प्रोडक्ट बनवते. बिझनेस कशा याच्यामध्ये याचा ॲब्रेझिव्ह आणि रिफॅक्टरी प्रोडक्ट. आता ॲब्रेझिव्ह प्रोडक्ट्स म्हणजे काय की बघा वेगवेगळे कटिंग ब्लेड्स, कटिंग फॅन्स, वेगवेगळे रॉड्स, त्याच्यानंतर ब्लेड्स, म्हणजे असे वेगवेगळे युनिक पार्ट ग्रिंडवेल नॉर्टनचा बिझनेस ना मित्रांनो, खरंच या कंपनीला कॉम्पिटिशन नाहीये. म्हणजे एवढी पॉवरफुल कंपनी, कटिंग एजेस म्हणजे जिथं कटिंग असं कोर कटिंग लागतं ना त्याच्यामधले प्रोडक्ट ही कंपनी बनवते आणि खूप पॉवरफुल आहे आणि सगळीकडे फॅक्टरीज आहेत म्हणजे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे हे कंपनीचा जो आहे म्हणजे काय म्हणतात त्याला, ह्या कंपन्या आज मी असे निवड निवडलेल्या आहेत मित्रांनो, युनिक आहेत की ह्यांना बिझनेस कॉम्पिटिशन खूप कमी आणि ह्यांचं जे वैयक्तिक सेटअप आहे, वैयक्तिक ह्यांचं मार्केट आहे, खूप वेगळं मार्केट आहे, ह्यांना कॉम्पिटिशन नाहीये. अशा कंपन्या मित्रांनो आपण मार्केटसाठी मी आज आजच्या या व्हिडिओमध्ये सिलेक्ट केलेल्या आहेत की खास आपल्या भविष्यासाठी ह्या कंपन्या खूप फायदेशीर ठरतील, खास करून लॉंग टर्म साठी आपण या कंपन्यांचा खूप चांगल्या पद्धतीने मित्रांनो विचार करू शकतो. लक्षामध्ये? तर ग्रिंडवेल नॉर्टन ही आपण दुसरी कंपनी या ठिकाणी स्टडी केली. दोन्ही कंपन्यांचा व्यवस्थित लिहून घेतलं का एकदा ओके अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कंपनीने एकोणीस टक्क्यांचा सीएजीआर आहे, कंपनी शंभर टक्के कर्जमुक्त जर आहेत पण मागच्या पाच वर्षापासून एकोणीस टक्क्यांच्या सीएजीआर, एकोणीस टक्क्याचे रिटर्न्स कंपनीने इन्व्हेस्टरला डिलिव्हर केलेले आहेत मागच्या पाच वर्षापासून. आणि ही कंपनी देखील मित्रांनो ग्रिंडवेल नॉर्टन ही देखील कंपनी चांगला डिव्हिडंड सुद्धा पे करते. लक्षामध्ये? चला एकदा ओके अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. दुसरी कंपनी लिहून झाली, आता आपण तिसरी कंपनीकडे वळूयात. एकदा ओके अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. मित्रांनो तिसरा स्टॉक आपल्याला या ठिकाणी स्टडी करायचा आहे तर तो म्हणजे सोनाटा सॉफ्टवेअर.
Sonata software limited. आता सोनाटा सॉफ्टवेअर लिमिटेड म्हणजे काय तुम्हाला लक्षात आलं असेल की हे सॉफ्टवेअर मधली कंपनी आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी I T सेक्टरमध्ये मित्रांनो ही कंपनी आहे. आणि ही सोनाटा सॉफ्टवेअरचे जे आहे बिझनेस, हा बिझनेस सगळ्यात महत्वाचा युनायटेड स्टेटमध्ये युनायटेड स्टेटमध्ये युएसए मध्ये सगळ्यात जास्त चालतो, युरोपमध्ये जास्त चालतो बिझनेस सोनाटा सॉफ्टवेअरचा, मिडल ईस्टमध्ये, ऑस्ट्रेलिया आणि इंडिया अशा म्हणजे वर्ल्ड वाईड सोनाटा सॉफ्टवेअरचा प्रेझेन्स आहे मित्रांनो. त्याच्यामुळे स्ट्रॉंग पोर्टफोलिओ आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो मिड कॅप कंपनी आहे, लार्ज कॅप होण्याचे जे खूप मोठे चान्सेस आहेत. आता फक्त सातशे चौदा रुपये कंपनीचा रेट चाललेला आहे. Return on capital employed ratio एकतीस टक्के, सॉरी बेचाळीस टक्के return on capital employed R E C, return on equity ratio एकतीस टक्के. वाव, कर्जमुक्त कंपनी हे आणखीन सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि मित्रांनो प्रॉफिट मार्जिन देखील दहा टक्क्यांचं प्रॉफिट मार्जिन वरती कंपनी काय करते, काम करते. तर ती सुद्धा एक सगळ्यात महत्वाची एक बेस्ट बाब आहे. कंपनी कर्जमुक्त असल्यामुळे प्रॉब्लेम नाहीये. मागच्या तीन वर्षापासून continuous return on equity ratio तीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. डिव्हिडंड पे आउट सुद्धा कंपनी खूप चांगल्या पद्धतीने देते आणि त्याच्यामुळे तो एक खूप महत्वाचा पार्ट मित्रांनो सोनाटा सॉफ्टवेअर मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. चला, साडेसातशे लोक सध्या समोर लाईव्ह आहेत आणि फक्त दोनशे लोकांनी व्हिडिओ लाईक केलाय. तर प्रत्येक मराठी बांधवांना जो समोर व्हिडिओ पाहतोय, माझी विनंती आहे की सगळ्यांनी एकदा chat box comment box close करा आणि लाईक वरती क्लिक करा. लाईव्ह मध्ये लाईक्स आले की मित्रांनो थोडंसं बरं वाटतं, एक पोच पावती मिळते. चला, प्रत्येकाला विनंती आहे एक मिनिटामध्ये लगेच व्हिडिओ काय करा, लाईक करा. नवीन लोक जे आहेत आता लेट जॉईन झालेले आहेत, अशा लोकांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ आपल्या चॅनलवरती मित्रांनो शेअर मार्केटचं मोफत प्रशिक्षण असतं आणि विथ फॅमिली तुम्हाला ते ट्रेनिंग काय करायचंय, अटेंड करायचं आहे. लक्षामध्ये अलग. चला, तीन आपण कंपन्या पाहिल्या. कुठल्या तीन कंपन्या पाहिल्या एकदा मला चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करून सांगायचंय. तीन कंपन्या कुठल्या पाहिल्या आपण? टाटा एलेक्सी, त्याच्यानंतर ग्रीनवेल नॉर्टन आणि सोनाटा सॉफ्टवेअर. चला, आपण आता चौथ्या कंपनीकडे वळूयात. तिन्ही कंपन्याचे डिटेल व्यवस्थित लिहून झाले का? नोट डाऊन करणं खूप महत्वाचं आहे. पॉईंट लिहून घ्या, नोटपॅड पेन सोबत ठेवायचं माझ्या लेक्चरला सोमवार ते गुरुवार आठ ते साडेआठ, विसरायचं नाहीये. एकदा यस अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आपण चौथ्या कंपनीच्या अभ्यासाकडे वळूयात. तर मित्रांनो चौथी कंपनी या ठिकाणी आपल्याला स्टडी करायची आहे ती म्हणजे Supreme Industries Limited. Supreme Industries Limited, S U P R E M E, spelling व्यवस्थित लिहून घ्या, S U P R E M E, Supreme Industries Limited. तर सुप्रीम इंडस्ट्रीज लिमिटेड मित्रांनो लार्ज कॅप कंपनी आहे. अगेन एकवीसशे बत्तीस रुपये, दोन हजार एकशे बत्तीस रुपये कंपनीचा रेट चाललेला आहे. आणि मित्रांनो ही सुद्धा कंपनी काय करते, सुप्रीम इंडस्ट्रीज, तुम्ही नाव सुद्धा ऐकलेलं असेल. किती लोकांनी नाव ऐकलंय? एकदा एम ई मी अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. सुप्रीम इंडस्ट्रीज ह्या कंपनीचं किती लोकांनी नाव ऐकलेलं आहे? एकदा एम ई मी अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो कंपनी काय करते, प्लास्टिक बनवणारी इंडियामधली ही लिडिंग मॅन्युफॅक्चरिंग कंपनी.
आणि पंचवीस युनिट आहेत मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीज आणि भारतामध्ये पंचवीस युनिट आहेत. वर्ल्ड वाईड कंपनीचा प्रेझेन्स आहे, सेल आहे. प्लास्टिक इंडस्ट्रीमध्ये ही कंपनी खूप मोठे व्हेरियस प्रोडक्ट करते. प्लास्टिकचे पायपिंग सिस्टीम, बरोबर का नाही? त्याच्यानंतर क्रॉस लॅमिनेटेड फिल्म, हे सगळे लॅमिनेटेड फिल्म बघतो ना आपण, पायपिंग सिस्टीम प्लास्टिकचे. त्याच्यानंतर प्रोटेक्टिव्ह पॅकेजिंग जे असतात, तर पॅकेजिंग मध्ये कंपनीचं खूप मोठं प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर इंडस्ट्रीयल हे करतात मॉड्यूल कॉम्पोनंट्स, म्हणजे इंडस्ट्रीला जे मशिनरी लागतात ना प्लास्टिकच्या, त्या सगळ्या कंपनी ह्या बनवते. आणि मॉड्युलर फर्निचर मध्ये कंपनी काय काम करते, स्टोरेज मध्ये कंपनी काम करते, मटेरियल हँडलिंग प्रोडक्ट्स कंपनी बनवते, परफॉर्मन्स पॅकेजिंग फिल्म कंपनी बनवते आणि कंपोजिट एलपीजी सिलेंडर्स, म्हणजे एलपीजी जे सिलेंडर आहेत ते सुद्धा मित्रांनो ही कंपनी काय करते, सुप्रीम इंडस्ट्री ते बनवते. त्याच्यामुळे या कंपनीचा मेजिंग मेजर बिझनेस काय आहे, तर ते सगळ्यात महत्वाचं म्हणजे पायपिंग सिस्टीम मध्ये कंपनीचं खूप मोठं काम आहे, कन्झ्युमर प्रोडक्ट मध्ये काम आहे, पॅकेजिंग मध्ये काम आहे आणि इंडस्ट्रीयल प्रोडक्ट मध्ये काम आहे. म्हणजे डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ आहे, मिड कॅप कंपनी आहे, त्याच्यामुळे खूप चांगला. आणि मित्रांनो रिटर्न ऑन इक्विटी रेशो छत्तीस टक्के, again return on capital employed ratio बेचाळीस टक्के, कर्जमुक्त, शून्य कर्ज. ह्या कंपन्या मित्रांनो आपल्या पोर्टफोलिओमध्ये खूप गरजेच्या आहेत. अशा कंपन्या आपण आपल्याला आपल्याला सोबत ठेवायच्या आहेत. आणि प्रोमोटर होल्डिंग पण पन्नास टक्क्यांच्या आसपास आहे, तर ती सुद्धा एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे सुप्रीम इंडस्ट्री बद्दल. त्याच्यामुळे मित्रांनो अशा बेस्ट कंपन्या मित्रांनो आपल्या पोर्टफोलिओमध्ये कर्जमुक्त, तेही कंपनीचं सगळ्यात. आणि चौतीस टक्क्यांच्या सीएजीआर मागच्या पाच वर्षापासून कंटिन्युअसली चौतीस टक्क्यांचा सीएजीआर मित्रांनो आपल्याला सुप्रीम इंडस्ट्रीजने दिलेला आहे. कंपनीचं हे काय डिव्हिडंड पे आउट सुद्धा कंपनी चांगला देते, त्याच्यामुळे जबरदस्त म्हणजे फॉर एव्हर ठेवण्यासारखी कंपनी मित्रांनो आहे. चला, चार कंपन्यांचा आपण स्टडी केला बरं का नाही. आता आपल्याला पाचव्या कंपनीकडे वळायचं मित्रांनो. कशा वाटतायत कंपन्या मित्रांनो? व्हिडिओ कसा वाटतो एकदा इंटरेस्टिंग अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. प्रत्येकाची मला एकदा इंटरेस्टिंग अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. आणि जे लोक नवीन आहेत फर्स्ट टाइम, अशा लोकांनी मित्रांनो आज रात्री नऊ ते साडेदहा, जे लोक नवीन आहेत अशा लोकांनी ऐका, आज रात्री नऊ ते साडेदहा आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो माझा फ्री सेमिनार आहे. ज्या लोकांनी अजून फ्री सेमिनार अटेंड केला नाहीये अशा लोकांनी आज रात्रीचा नऊ ते साडेदहाचा सेमिनार विथ फॅमिली अटेंड करा, वही पेन सोबत ठेवून अटेंड करा. आणि सगळ्यात महत्वाचं, त्याची लिंक मी ऑलरेडी आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवर टाकलेली आहे. तुम्ही सर्च मध्ये टाकलं युट्यूब मध्ये भारती शेअर मार्केट मराठी की आपला चॅनल येईल, त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला आज रात्री नऊ ते साडेदहाच्या सेमिनारची लिंक मिळेल आणि ती लिंक जवळच्या लोकांशी तुमच्या शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आज रात्रीचा नऊ ते साडेदहाचा मित्रांनो सेमिनार पाहता येईल. चला, thank you सगळ्यांनी कमेंट करताय त्याबद्दल सगळ्यांचे मित्रांनो मनापासून आभारी आहे. मित्रांनो पाचवी कंपनी या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे पाचव्या कंपनीचा, तर ती पाचवी कंपनी आहे निओजिन केमिकल्स. स्पेलिंग सगळ्यांनी लिहून घ्या, N E O G E N, Neogen Chemicals Limited. आता निओजिन केमिकल्स त्याच्यावरूनच तुमच्या लक्षात येईल की केमिकल सेक्टर मधली बिझनेस कंपनी, केमिकल सेक्टर मधली. त्याच्यामुळे काय केमिकल आणि केमिकल्सला मित्रांनो कंटिन्यू लागतात प्रत्येक बिझनेसमध्ये, वेगवेगळ्या प्रोडक्टमध्ये, कुठलेही प्रोडक्ट बनवू द्या त्याच्यामध्ये केमिकलचं मिक्सचर हे लागतंच. सत्तावीस वर्ष जुनी कंपनी आहे लक्षामध्ये. आणि ह्या कंपनीचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे की वेगवेगळे रिएजंट्स आणि इनऑर्गॅनिक लिथियम सॉल्ट्स ह्याच्यामध्ये कंपनीचं खूप मोठं काम आहे, युनिक काम आहे लक्षामध्ये. रिटर्न ऑन इक्विटी रेशो एकोणीस टक्क्यांचा आहे, त्याच्यामुळे तीही कर्ज तीही सगळ्यात महत्वाची बाब. आठशे तेवीस रुपये कंपनीचा आत्ताचा रेट चाललाय लक्षामध्ये. कंपनीचं प्रॉफिट मार्जिन देखील एकोणीस टक्क्यांच्या आसपास कंपनीचं प्रॉफिट मार्जिन आहे. सेल्स ग्रोथही मागच्या तीन वर्षांपासून अठ्ठावीस टक्क्यांची सेल्स ग्रोथ आहे मित्रांनो कंपनीमध्ये. तर ती एक सगळ्यात महत्वाची गोष्ट. प्रमोटरचं होल्डिंग पासष्ट टक्के, तो एक इम्पॉर्टंट पार्ट. आणि मित्रांनो कंपनीने मागच्या पाच वर्षापासून चव्वेचाळीस टक्क्यांचा रिटर्न दिलेले आहेत इन्व्हेस्टर लोकांना. किती कंटिन्युअसली चव्वेचाळीस टक्के रिटर्न देते वार्षिक लक्षामध्ये निओजिन केमिकल्स लिमिटेड मागच्या पाच वर्षापासून. तर मित्रांनो खूप पॉवरफुल आणि युनिक कंपन्या आजच्या पोर्टफोलिओमध्ये मी टाकलेल्या आहेत. पाचही कंपन्या मला एकदा तुम्ही कमेंट करून सांगा, तुम्ही सगळ्यांनी लिहून घेतल्या का? प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. कुठल्या पाच कंपन्या आपण आज पाहिल्या आणि ह्या पाच पैकी तुम्हाला कुठली कंपनी आवडली ते देखील मला तुमच्या मला कमेंट बॉक्समध्ये लगेच सांगा की सर मला ह्या पाच मधली ही कंपनी आवडली. आणि तुमची कुठल्या पोर्टफोलिओमध्ये, तुमची कुठल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे ऑलरेडी, तुम्ही कुठल्या कंपन्यांचे शेअर्स घेऊन ठेवलेले आहेत. चुकीच्या कंपन्यांचे शेअर्स तर आपल्या पोर्टफोलिओमध्ये नाही आहेत ना, एकदा व्यवस्थित मित्रांनो चेक करा, कारण चुकीचं जर काम केलं तर मार्केटमध्ये आपल्याला चुकीच्या पद्धतीने रिटर्न्स मिळतील. व्यवस्थित प्रोफेशनली काम करून चांगल्या कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये मित्रांनो असणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा मी कंपन्या रिवाइज करतो. टाटा एलेक्सी पहिली कंपनी आपण अभ्यास केला, दुसऱ्या कंपनी ग्रीनवेल नॉर्टन, तिसरी कंपनी आपण स्टडी केली सोनाटा सॉफ्टवेअर, चौथी कंपनी आपण स्टडी केली सुप्रीम इंडस्ट्रीज आणि पाचवी कंपनी या ठिकाणी आपण अभ्यास केला नियोजन केमिकल्स. लक्षामध्ये मित्रांनो, तर अभ्यास करून प्रॉपर शेअर मार्केटमध्ये मित्रांनो आपल्याला काम करायचंय. ह्याचं त्याचं ऐकून आपल्याला मार्केटमध्ये काम करायचं नाहीये. स्वतःला युनिक बनायचंय, स्वतःला नॉलेजेबल बनायचंय. आणि म्हणूनच सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठचं मित्रांनो भारती शेअर मार्केट marathi या युट्यूब चॅनलवरचं ट्रेनिंग कधीच विसरायचं नाही. व्यवस्थित वही करा. लोकांच्या वीस वीस वह्या भरलेल्या आहेत. अक्षरशः एक स्टुडंट मला भेटायला आला, वीस वह्या घेऊन आला, एवढं तो नोट डाऊन करतो, प्रत्येक पॉईंट लिहितो मित्रांनो. तर बरं वाटतं, आनंद वाटतो की प्रत्येक ठिकाणी लोक भेटतात, कुठेही गेलं मार्केटमध्ये लोकांना लोक भेटतात, लोक ओळख देतात. मित्रांनो कधी तुम्हाला भेटतो तर ओळख देत चला, लाजू नका, बिंदास सांगायचं, भेटायचं, बरोबर का नाही? तर बरं वाटतं. मलाही लोकांशी रिलेशन बिल्ड करायला आवडतं, लोकांशी नातं जोडायला आवडतं, लोकांशी बोलायला मित्रांनो मला आवडतं. त्याच्यामुळे बिंदास ओळख देत जा, कुठे आलं तरी लाजत जा, जाऊ नका, पाहिलं कुठेही, बरं आहे. आमच्या सारख्यांसाठी फक्त तीच एक महत्वाची एक पोच पावती असते. आणि ज्यांना शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचंय स्टेप बाय स्टेप, पहिली दुसरी तिसरी चौथी, तर असे लोक मित्रांनो आपला शेअर मार्केटचा एक कोर्स आहे मास्टर कोर्स नावाचा, Master in Trading and Investment नावाचा आपला मास्टर कोर्स आहे तीन महिन्याचा. घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे, तुमच्या टाइम टेबल प्रमाणे तो कोर्स तुम्ही अटेंड करू शकता. ज्यांना कोर्स करायचा आहे, ज्यांना प्रोफेशनली शिकायचं आहे, अशा लोकांनी एकदा मला यम ई मी असे चॅट बॉक्समध्ये कमेंट करा.
आणि त्याची कोर्सची जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये एक दोन नंबरची लिंक, एक नंबरची एक लिंक दिलेली आहे आपण डिस्क्रिप्शन मध्ये. तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये कसं जायचं तर कमेंट बॉक्स, चॅट बॉक्स अगोदर क्लोज करा. व्हिडिओच्या खाली व्हिडिओचं नाव आहे बघा, व्हिडिओच्या नावाच्या उजव्या हाताला असा एक डाऊन एरो आहे, असा टिक मार्क आहे. तर त्या डाऊन एरो वरती टिक मार्क वरती तुम्ही क्लिक केलं बाणावरती त्या की लगेच व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन होतं आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये एक नंबरची लिंक दिलेली आहे आपण कोर्सची क्लास विषयी माहिती घेण्यासाठी. तर त्या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव आणि मोबाईल नंबर भरा. म्हणजे तर तुम्हाला भेटायचं आहे, काय हरकत नाही सचिन सर, तुम्ही आपल्या ह्याच्याकडनं नंबर घ्या टीमकडनं आणि आपण भेटू शकतो, काय प्रॉब्लेम नाहीये. सर मला तुम्हाला ओके ठीक आहे. बेस्ट पेनी स्टॉक्स कोणते? निशिकांत सर, निशिकांत सोनवणे सर, आपण पेनी स्टॉक वरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी पेनी स्टॉक सांगितलेले आहेत, पाच पेनी स्टॉक बद्दल मी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्ही एकदा जाऊन आपला तो पाठीमागचा व्हिडिओ पहा. आपल्या भारती शेअर मार्केट marathi या युट्यूब चॅनलवरती जवळपास दोनशे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, ते पाठीमागचे व्हिडिओ पहा तुम्ही पेनी स्टॉकचा, तुम्हाला त्याच्यामध्ये डिटेल माहिती मिळेल. चलो ओके. काही प्रश्न असतील मित्रांनो तर एक नंबर सेव्ह करून ठेवा, सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही फोनवरती सुद्धा विचारू शकता, सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा. सकाळी दहा ते रात्री अकरा या वेळेपर्यंत तुम्ही त्या नंबरवरती कॉल करू शकता. सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरवरती तुम्ही सकाळी दहा ते रात्री अकरा या वेळेपर्यंत तुम्ही आपला ही तुम्ही कॉल करून कधीही तुम्ही डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. भारती शेअर मार्केट नावाने सत्तर सत्तावन्न दहा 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 हा नंबर तुमच्याकडे सेव्ह ठेवा, म्हणजे तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. मित्रांनो हे सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय की तुमचे काही टॉपिक, तुम्हाला जर काही टॉपिक सजेस्ट करायचे असेल, सर ह्या टॉपिक वरती व्हिडिओ घ्या रात्री आठ ते साडेआठ या वेळेमध्ये, तर तुमचा टॉपिक तुम्ही मला सजेस्ट करून सांगा, चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपण त्या टॉपिक वरती मित्रांनो जास्तीत जास्त ज्या लोकांचे कमेंट येतात तर त्या टॉपिक वरती मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करत असतो, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना त्याचा बेनिफिट घेता येईल. तरी चालेल, मी माझ्या एंडने मित्रांनो व्हिडिओ बंद करतो आणि व्हिडिओ बंद करण्याच्या पूर्वी सगळ्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये एकदा जायचंय आणि नाव आणि मोबाईल नंबर तुमचं भरायचंय, म्हणजे तुमचं आपलं आणि रिलेशन पुढे चालू राहील आणि एकमेकांसोबत मित्रांनो आपल्याला काम करता येईल. पुन्हा एकदा thank you, all the best.